नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली 473 क्विंटल, किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 6364, सर्वसाधारण दर आहे 6268 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली 4 क्विंटल, किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 6200, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली 23 क्विंटल, किमान दर आहे 5561, कमाल दर आहे 6600, सर्वसाधारण दर आहे 6277 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली 13 क्विंटल, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 6386 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये.